kingaon खुर्द व kingaon बुद्रुक या ग्रामपंचायतच्या वतीने दोन्ही गावात मोकाट फिरणाऱ्या जनावरांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाच्या संदर्भात दवंडी रिक्षा ध्वनिक्षेप लावून गावात पिटवण्यात आली. ज्या शेतकऱ्यांचे व गुरंढोरं मालकांचे जनावरं मोकाट फिरताना दिसले त्यांना 1000 रुपयाचा दंड करण्यात येईल अशी दवंडी रिक्षाद्वारे गावात दिली जात आहे. ग्रामपंचायतच्या वतीने हा निर्णय घेण्यात आला असून मंगळवार दिनांक 15 july रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत दोन्ही गावात रिक्षाला ध्वनिक्षेप लावून दवंडी दिली जात होती. kingaon खुर्द व kingaon बुद्रुक या दोन वेगवेगळ्या स्वतंत्र ग्रामपंचायती आहे. या दोन्ही ग्रामपंचायतच्या वतीने दोन्ही गावात रिक्षाद्वारे ध्वनिक्षेप लावून दवंडी देण्यात आली. यात मोकाट गुरे जर कोणाचे दिसले तर संबंधित मोकाट गुरांच्या मालकांना 1000 रुपये दंड ठोठवण्यात येईल असा निर्णय ग्रामपंचायतीने घेतला आहे. तेव्हा नागरिकांनी आपापली जनावरे बांधून ठेवावी अशा सूचना दवंडीच्या माध्यमातून देण्यात आल्या. एकूणच मोकाट गुरांमुळे सतत रहदारीला अडचण निर्माण होते. मुख्य रस्त्यावर मोकाट गुरे असतात. शाळेत जाणारे बालविद्यार्थी, खेळणारे बालक यांना या मोकाट जनावरांपासून धोका उद्भवतो, म्हणून हा निर्णय ग्रामपंचायतच्या वतीने घेण्यात आल्याची माहिती kingaon खुर्द ग्रामपंचायतच्या सरपंच रुपाली बबलू कोळी, kingaon बुद्रुकच्या सरपंच भारती प्रशांत पाटील यांनी दिली. दरम्यान ग्रामपंचायतच्या वतीने घेण्यात आलेल्या या निर्णयाचे नागरिकांमधून स्वागत केले जात आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
कृपया लक्ष द्या. सर्व तमाम नागरिकांना कळवण्यात येते की ज्यांचे गुरंढोरं मोकाट फिरत असतील त्यांना सूचित करण्यात येते आहे. पीक संरक्षण सोसायटी यांच्या मार्फत हे आदेश आपले पालकमंत्र्यांचा आदेश आहे, तरी या आदेशाचं पालन करावं. आपले जे गुरंढोरं मोकाट फिरत आहे त्यांना आपल्या गोठ्यात बांधावं किंवा आपल्या घरी बांधावं. मोकाट अवस्थेत कुठलंही गुरंढोरं सापडलं त्यांना 1000 रुपये दंड देण्यात येणार आहे व त्यांना गोशाळेमध्ये रवाना करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि आपले गुरंढोरं घरी बांधावे याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
कृपया लक्ष द्या, सर्व गावकरी बंधू, सर्व नागरिकांना कळवण्यात येते की ज्यांचे गुरंढोरं असतील, ते मोकाट अवस्थेत फिरत असतील, त्यांना सूचित करण्यात येते की आपले गुरंढोरं आपल्या घरी बांधावे, अन्यथा माननीय पालकमंत्र्यांचा आदेश आहे, त्यांना मोकाट अवस्थेत दिसल्यास बेवारस समजून गोशाळेमध्ये पाठवण्यात येणार आहे. तसेच 1000 रुपये दंड लागणार आहे. तरी ज्यांचे गुरंढोरं असतील त्यांनी आपल्या गोठ्यात बांधा, घरी बांधा. आणि ग्रामपंचायत kingaon खुर्द आणि बुद्रुक यांच्या मार्फत पण तुम्हाला सूचित करण्यात येते की आपले गुरंढोरं घरी बांधावे. पीक संरक्षण सोसायटी यांच्या हुकमावरून चेअरमन साहेब, धन्यवाद.